माझी मराठी कविता हे प्रज्ञासुर्य हे क्रांतीसुर्य सादर करतोय. चलूया. हे प्रज्ञासुर्य हे क्रांतीसुर्य, हे प्रज्ञासुर्य हे क्रांतीसुर्य, हे प्रज्ञासुर्य हे क्रांतीसुर्य, तूच अमुचा हे महासूर्य, तूच अमुचा हे महासूर्य. अंधारी आडोशी किरणांचा, अंधारी आडोशी किरणांचा तूच झाला हे ज्ञानसूर्य. अंधारी आडोशी किरणांचा तूच झाला हे ज्ञानसूर्य, तूच झाला हे ज्ञानसूर्य, तूच झाला हे ज्ञानसूर्य. हे तोंडा गाडगे आणि पाठी पाठीमागे फडा, हे तोंडा गाडगे आणि पाठीमागे फडा, अमूच्या आयुष्याचा होता रे तो गाडा, आमच्या आयुष्याचा होता तो गाडा. भिकेचा कटोरा आणि अस्पृश्यता अस्पृश्यतेचा वाटा, भिकोचा भिकेचा कटोरा आणि अस्पृश्यतेचा वाटा, ह्याला दिलास रे संविधानाने तू फाटा, ह्याला दिलास रे संविधानाने तू फाटा. हे प्रज्ञासुर्य हे क्रांतीसुर्य, तूच अमुचा हे महासूर्य. आडोसी किरणांचा अंधारी आडोशी किरणांचा तूच अमुचा हे ज्ञानसूर्य, तूच अमुचा हे ज्ञानसूर्य, तूच अमुचा हे ज्ञानसूर्य. अबकड इतिहासाला पोरके हे आम्ही, अबकड इतिहासाला पोरके रे आम्ही, शिक्षणागंधाचा गुलाब तूच दिला रे, शिक्षणा शिक्षणागंधाचा गुलाब तूच दिला रे. गुरे ढोरे खेचणे आणि हमाली करणे, गुरे ढोरे खेचणे आणि हमाली करणे, ह्यालाही न्याय तू दि आम्हा दिला रे, ह्यालाही न्याय तू आम्हा दिला रे. हे प्रज्ञासुर्य हे क्रांतीसुर्य, तूच अमुचा हे महासूर्य. अंधारी आडोशी किरणांचा, अंधारी आडोशी किरणांचा तूच झाला हे ज्ञानसूर्य. अंधारी आडोशी किरणांचा तूच झाला हे महासूर्य, तूच झाला हे महा हे ज्ञानसूर्य. स्त्रियांची गुलामी आणि देवांची दासी, स्त्रियांची गुलामी आणि देवाची दासी, भोगविलासीची होती मोठी खाण. स्त्रियांची गुलामी आणि देवाची दासी, भोगविलासीची होती रे मोठी खाण. हिंदू कोडबिलातून हिंदू कोडबिलातून करून दिला रे क्रांती, हिंदू कोडबिलातून करून दिला रे क्रांती, ह्या समानतेचा अधिक झाला रे तू, ह्या समानतेचा अधिक झाला रे तू. हे मा हे प्रज्ञासूर्य हे क्रांतीसूर्य, हे प्रज्ञासूर्य हे क्रांतीसूर्य, तूच अमुचा हे महासूर्य, तूच अमुचा हे महासूर्य. अंधारी आडोशी किरणांचा, अंधारी आडोशी किरणांचा तूच झाला हे ज्ञानसूर्य, अंधारी आडोशी किरणांचा तूच झाला हे महासूर्य, तूच झाला हे महासूर्य.
काळा गंडा आणि देवाची कृपेची काळा गंडा आणि देवाच्या कृपेची आम्हा झाली रे होती आम्हा झाली रे बुद्धीची खंडी आम्हा झाली रे बुद्धीची खंडी पण तुझ्याच ज्ञानातून तुझ्याच क्रांतीतून पण तुझ्याच ज्ञानातून तुझ्याच क्रांतीतून बुद्ध आम्हा अशोक दशमी दिला रे तू. बुद्ध आम्हा अशोक दशमी दिला रे तू. हे प्रज्ञासूर्य हे क्रांतीसूर्य तूच अमुचा हे महासूर्य. हे प्रज्ञासूर्य हे क्रांतीसूर्य तूच अमुचा हे महासूर्य. अंधारी आडोशी तू झाला हे महासूर्य ज्ञानसूर्य. अंधारी आडोशी किरणांचा तूच झाला हे ज्ञानसूर्य तूच झाला हे ज्ञानसूर्य. हे जातीभेद आणि धर्माच्या भिंतीतून आणि धर्मा धर्माच्या भिंतीतून हे जातीभेद आणि धर्म धर्माच्या भिंतीतून देशाला बाहेर करताना बदलाना घेतला रे. देशाला बाहेर काढताना बदलाना घेतला रे. धर्मनिरपेक्ष असे भारत पावन संविधान देऊनी धर्मनिरपेक्ष असे पावन संविधान देऊनी भारता विकासाचा पाया रचला रे तू. भारता विकासाचा पाया रचला रे तू. हे प्रज्ञासूर्य हे क्रांतीसूर्य हे प्रज्ञासूर्य हे क्रांतीसूर्य तूच अमुचा हे महासूर्य तूच अमुचा हे महासूर्य. अंधारी आडोशी किरणांचा अंधारी आडोशी किरणांचा तू झाला हे तू हे ज्ञानसूर्य तू झाला हे ज्ञानसूर्य तू झाला हे ज्ञानसूर्य.